सर निलेश चव्हाण या व्यक्तीवर वार का का काल वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय काय हा कोण हा नेमका व्यक्ती कुठला गुन्हा त्याच्यावर दाखल करण्यात आला निलेश चव्हाण यांच्यावर काल वारजे पोलीस स्टेशनला आमसॅट आणि कसपटे फॅमिलीला धमकी दिल्याबद्दल आमसॅट आणि बाकीचे सेक्शन बी ने सुचार तो गुन्हा दाखल आहे वारजे पोलीस स्टेशनला निलेश चव्हाण राहणारा वारजे आहे अदमपूर कॉल या ठिकाणी एकोणीस तारखेला यातील जे कसपटे फॅमिली आहे दुर्दैवी महिला मैत झाली तिचा जो बच्चू आहे तो बच्चू यांच्याकडे त्या फॅमिली दिला होता आणि ही ज्यांना त्यांना जेव्हा माहिती कळाली कसपेटी फॅमिलीला त्यावेळेस तो त्यांचा बच्चू घेण्यासाठी निलेशच्या घरी गेले होते त्यावेळेस निलेशने त्यांना त्याचा जे लायसन्स वेपन आहे ते दाखवून त्यांना धमकावलं होतं की तुम्ही या ठिकाणी येऊ नका मी तुम्हाला ते बच देणार नाही त्यावरून हो तो काल आपल्याकडे वारजे पोलीस लागून रजिस्टर आहे हो याच्यामध्ये पुढचा तपास जो आहे ते वार्जी पोलिटेशन करत आहे हा तर सर याचा क्रिमिनल रेकॉर्ड आहे पूर्वी दोन हजार नऊ याच्यावरती एक एनसी दाखल आहे एनसीवर त्याच्यावर प्रिव्हेंटेशन सुद्धा केलेलं आहे नंतर याच्या याच्यावरती ड्रंक पण एक केस दाखल आहे आणि त्याच्यावर सुद्धा त्याची पुढची प्रिव्हेंटेशन झालेली आहे दोन हजार बावीस मध्ये याच्या पत्नीने ने नाव आहे त्या पत्नीने त्याच्यावरती ती शिवसेना या कलमांमुळे त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यावर त्याच्याविरुद्ध कोर्टामध्ये सुद्धा चारशे गेले आहे एकंदरीत पाहता याचे काही पास्ट किलोमीटर रेकॉर्डवर दिसून येत आहे काय संबंध आहे निलेश चव्हाण आता याच्यातले आता जास्त डिटेल याच्या तुम्हाला मला कुठे सांगू शकेल परंतु त्याच्यामध्ये त्यांची फॅमिली रिलेशन होते आहेत हे याच्यावर सिद्ध होतं की ज्या त्याचा बच्चू त्या ठिकाणी त्यांनी ठेवला होता त्या त्यांचे फॅमिली रिलेशन असू शकतात आणि हे तपासात पुढच्या गोष्टी ज्या आहेत ते पिंपरी पोलिसांच्या तपासात पुढे आल्या असतात पटेल कुटुंबियांची मागणी आहे की त्यांच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल केला आपल्याकडे जी तक्रार आहे त्यांनी त्यांच्या स्वस्थ लिहून गेली तक्रार आहे त्या तक्रारीवरून त्याच्यामध्ये जे सेक्शन अप्लाईड होतात ते सेक्शन आपण लावलेले आहेत त्याच्यामध्ये आपण त्यांनी त्यांच्या तक्रारीमध्ये कुठेही असं काही मेन्शन नाही केलेलं नाही त्याच्यामुळे त्यांनी लिहून तक्रार दिलेली आहे त्याच तक्रारीनुसार त्याच ह्याच्यानुसार कलमानुसार तो गुन्हा दाखल केलेला आहे फरार नाही याच्यामुळे तो त्याला चौकशीला आता मी त्यानंतर बोलूया पण याच्यामध्ये जी चौकशीची कारवाई आहे कारवाई वारजे पोलिसांनी पुढे सुरू केलेली आहे पत्नीची तक्रार दिली होती काय त्याच्यामध्ये असं की एनआयशी प्रकारचा संबंध त्यांनी ठेवले होते पत्नीसोबत किंवा तो मारहाण केलेले होते त्याच्या अंगावर जे होते दागिने वगैरे ते तरी हिसकावून घेतले होते किंवा रॉबरीचा प्रकार केला होता असे काही सेक्शन त्याच्यामध्ये त्या नेच्या दाखल आहेत त्यानुसार ते गुन्हा दाखल करून नंतर कोर्टात त्याच्या आहे पूर्वीच्या तक्रारी बोलते म्हटलेलं आहे आता त्या डिफेल आपल्याला जावं लागेल परंतु याच्यामध्ये याला आणखी एक म्हणजे याला याचं वेपन लायसन्स पण त्याला ऑक्टोबर मध्ये त्याला बावीस ला त्याला मिळालेलं आहे तर ते सुद्धा आपण पुढची कारवाई त्याच्यामध्ये वेपन सुद्धा करत आहोत सर पण मग जो लेटेस्ट जवान आहे जसं तुम्ही सांगितलं की रेकॉर्ड वगैरे गुन्हे पण आपल्याकडे वारजेला याच्या आधी फक्त तीनशे शहात्तरचा तो एकच गुन्हा होता जो पत्नीने फिर्याद केली बरोबर बरोबर त्याच्या पुढची कारवाई कारवाई पूर्ण झालेली आहे त्यानंतर त्याच्यावर क्वेंटेशन सुद्धा कारवाई झालेली आहे परंतु हिंजवडीला पण आहे त्याच्या केस आहे पूर्वी वारजे पोलिस जो नऊ साली पायगुडे नावाची इसम आहे त्यांनी त्याच्यावर दाखल केली होती तक्रार त्याच्यावर सुद्धा क्रोवेंटेशन केलेली आहे आणि हा कालचा जो आहे रिसेंट कसपाटे फॅमिलीला त्यांनी दमकवलायचा हिस्टनचा डाग दाखवून हे सुद्धा गुन्हा काल दाखल केलं सर ते जे बेबी आहे या ते याच्याकडे होत असं काही त्यांनी सांगितलं तुम्हाला किंवा किती दिवस होतं कारण एक माहिती अशी आली समोर पण ते ऍक्च्युली तिकडच्या पोलीस येते की त्याला इंजेक्शन देखील दिलं तो बेबी काही दिवस होता याच्याकडे निवेदकांकडे असं काही इन्फॉर्मेशन आता जे ज्यावेळेस आपल्याकडे आरोपी समोर येईल त्यावेळेस काही डिटेल आपल्याला याच्यामध्ये तपासता येते केव्हा कुठली चौकशी नाही नाही हा जो निलेश चव्हाण आहे ना आता आम्ही पोलीस त्याची कारवाई पुढे सुरू आहे त्याच्यामध्ये लवकरच